Hello everyone, welcome back to the channel. तर आज आम्ही खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय. सध्या शॉर्ट्स चालू आहेत आमचे. तर आज आम्ही ह्या सकाळची जी बॅच आहे आमची क्लासची, ह्या सकाळच्या बॅचमध्ये एक गेम आहे, तो गेम आम्ही आज खेळणार आहोत. ॲक्च्युली तो गेम त्यांच्या ह्याच्यामध्येच आहे, सिलेबसमध्येच आहे, तर तो प्ले करायचा आहे. तर गेम अशा प्रकारे आहे की तो एक बॉक्स आहे, बघा गार्गी बॉक्स दाखव. हा एक बॉक्स आहे, या बॉक्समध्ये आपण काही वस्तू टाकणार वेगवेगळ्या वेगवेगळ्या. तर टाकल्यात का मध्ये? हलवून दाखव बरं थोडंसं. अशा बऱ्याच टाकल्यात. अजून काही काही टाकता का?
टीचर
इकडचं नको काही. कोण टाकाय? टाक.
टीचर बॉक्स
हां टाका टाक. हां टाका टाका.
टीचर वापस भेटते ना?
हां हो, सगळ्यांच्या वस्तू वापस भेटतात का म्हणाले.
भेटते ना?
बघू आपण विचार करू वापस द्यायच्यात का नाही. सगळ्यांनी जर सगळंच टाकलं तर आम्ही काही रिटर्न देणार नाहीयेत. हा ओके डन, बस. चला गार्गी बॉक्स असा व्यवस्थित हलवून घे. डन. चलो हम्म, एक मिनिट. बस झालं, बस झालं. आता आता आम्ही हे बॉक्स एका मुलाकडे देतोय. घे रे सोहम, तुझ्याकडे घे बॉक्स. गार्गी दिला का? चला सोहम प्रॉपर घेऊन थांबायचा आता बॉक्स. ओके हां बस खाली तू. तर आता काय करायचं आहे आपल्याला, स्टार्टिंगला एक एक जणांनी उठायचं आहे. ओके, एक जण उठले, एक एक जण तर, आणि जे कोणी उठतील ते काय करणार आहेत मग त्या बॉक्समध्ये हात घालून एखादी वस्तू घे, हात लावणार आणि ती वस्तू कोणती आहे ती ओळखायची आणि मग बाहेर काढायची. ते करेक्ट येते की नाही हे आपण चेक करायचं. ओके चला आता सुरुवात करूयात. पहिले शिवानी ये. शिवानी गेम कळलाय का तुला? हां, मध्ये हात घाल त्या बॉक्समध्ये, एखादी वस्तू, एकच वस्तू घ्यायची. घेतली का? अरे तसं घे, डबल घे. आता घेतली आहेस का वस्तू? घेतली आहे ना?
हा.
बाहेर काढू नको. काय आहे?
पेन.
तू कशाला बोलतोय रे? काढ बरं बाहेर. वा ओके, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. हां बसा शिवानी बसा. ते पेन ठेवा बाहेर. कोणाचा पेन आहे देऊन टाक. चल श्रावणी घे पटपट. घेतलं?
हो, बाहेर काढ.
काय आहे? पटकन, आता वस्तू खाली टाकायची नाही, लवकर बोल. काय आहे?
पेन.
काढ बाहेर. पेन. ओके चला, कुणाचा आहे देऊन टाका. टाळ्या वाजवा रे.
नाही.
हां गार्गी आली आता. चला गार्गी घ्या. एक मिनिट. घेतलं का गार्गी? काय आहे?
पेन्सिल.
पेन्सिल काढा बाहेर. Pencil okay done. कोणाची देऊन टाका. टाळ्या वाजवायच्या, प्रत्येक वेळेस सांगायची गरज नाहीये. आता कोण येते?
टीचर माझे किती वारी.
ईश्वरी, तुझी सगळं शेवटी आता आली का ईश्वरी? चला काढा पटकन. घेतला ईश्वरी? घेतला? काय आहे? काढा. ओके कोणाच्या देऊन टाका. टाळ्या वाजवायच्या. प्र टाळी.
हलू नको, हलव थोडासा बॉक्स असं व्यवस्थित आणि असं सरळ धर थोडा. हां चला घे लवकर एक.
झाड दुखाले.
हां हां चल घे प्रांजल. बघायचं नाही, डोळे झाकायचे, डोळे झाकायचे आता प्रत्येक वेळेस सगळ्यांनी इथं आल्यावर. हां काय आहे?
पेन.
काढा. ओके देऊन टाका. डोळे बंद कर. काय आहे?
टीचर बघायला. पेन पेन.
काढ बाहेर. हां बघायचं नाही बघ.
टीचर.
आता अवनी आलेली आहे. चलो. हां हां घेतलं. काय आहे?
पेन.
काढा. ओके सगळे काय पेनच टाकलीत की काय? हां वैष्णवी.
जेवण खेळत झाला मी.
हां काय आहे? बदलायचं नाही. काढ बाहेर. ओके चलो. हां काढा. काय? डोळे बंद.
स्केल. स्केल.
काढा. हां स्केल. चला लवकर लवकर. डोळे बंद. काय आहे?
इरेजर.
काढा. इरेजर. ओके देऊन टाका ज्याचे त्याला. लवकर. डोळे बंद केले का रोही? काय आहे? काय आहे? हा पेन आहे का? काय आहे? काढा. काय आहे? फेविकॉल म्हणून सांगता येईल का? ओके सगळ्यांचा टर्न झालाय का? सगळ्यांचा झालाय टर्न? कोण राहिलंय?
टीचर ही प्रांजल.
झाले सगळे झालेत का? ओके तर चला आजचा हा व्लॉग आपण इथे संपूया. तो आजचा गेम काय होता? उघड बरं, काय गेम होता आजचा? गेमचं काय नाव आहे बघा, आपण सांगूयात गेमचं नाव. काढा लवकर लवकर.
टीचर बघा.
हा काय नाव आहे गेमचं?
पाच.
थांबा. हो का, गेमचं असं नाव आहे पाच पांडव खोक्यात नाव घ्या डोक्यात. चलो तर पाच पांडव खोक्यात नाव घ्या डोक्यात. गेम ओव्हर. सगळ्यांनी एकदा जोरात क्लॅप करा. ओके चलो जागेवर बसा. बाय बाय करा सगळ्यांना. तर चला सगळ्यांनी बाय बाय करा.
बाय.
ओके चलो.